भाजपलाच मतदान करा नका म्हणून जरांगे दादा म्हणतात. माझी दादाला हात जोडून विनंती की असं एका माणसाला टार्गेट करू नका, कारण या ठिकाणी 6 पक्ष आहेत प्रमुख, बाकीचे पण आणखीन 5-7 पक्ष आहेत, परंतु प्रामुख्यानं विरोधी पक्षामध्ये 3 पक्ष आहेत आणि सत्ताधारी पक्ष. मी आज आव्हान करतो त्यांना, दादांना विनंती करतो की पवार साहेब, उद्धव साहेब आणि काँग्रेसचे नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात साहेब यांच्याकडनं जरांगे दादांनी लिहून घ्यायचं की मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्यायला आमची संमती आहे, पाठिंबा आहे. मी देवेंद्र फडणवीसांची सही आणायची जबाबदारी माझी असेल. आता काय बिघडलं मला सांगा, मी आणतो सही, नाही आणली तर मला बोला, नाहीतर मी फडणवीसकडे जातच नाही कधी. चला दिले सुट्टी आणि राजकारण पण सोडलं, आपण बसू घरी. पण विनाकारण या ठिकाणी कुणाबद्दल तिरस्कार आणि टीका करणं वगैरे हे चुकीचं होईल असं माझं मत. आणि व्यक्तिशः कुणाला सुद्धा तुम्हाला सांगतो टार्गेट करू नका. मी त्या माणसाला जवळ न बघतो. तुम्ही म्हणता की राजभाऊ का त्याचं कौतुक करायला, कारण त्या माणसाने आपल्या बार्शीचं कल्याण केलं मित्रांनो. कधीच कुठल्या गोष्टीला उपसा सिंचन, आज किती मराठ्याच्या जमिनी भिजणार आहेत सांगा. मी काय करू शकत होतो, त्यांनी समोर उभारले, काय राजभाऊ काय साहेब हे आहे, झाली 700 कोटीला मंजुरी, अमुक पाण्याची योजना, हे जी नगरपालिकेची 296 कोटीची योजना, तुळजापूर रोडला 376 कोटी रुपये मंजूर. कशाचं लक्ष नाही कोण, मागल त्याला पैसे, मागल त्याला निधी. सततचा पाऊस, अतिवृष्टी 65 मिलीच्या पुढे होती, तुम्हाला पण आठवतंय. सततचा पाऊस पडला म्हणून निधी मागितला, त्याच्यावरती तात्काळ कारवाई करा म्हणून पत्र फिरलं. 12,000 कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये द्यावे लागले तुम्हाला सांगतो एका पत्रामुळे. मला आणखीन पण बघितलं की हसतात, राजभाऊ तुमच्यामुळे सततच्या पावसाचे 12,000 कोटी रुपये आपण वाटले. मी म्हणलं जाऊ दे साहेब, शेतकऱ्याला गेलं तुम्हाला पुण्य लागलं. आणि त्या माणसाने काय चूक केली ना मलाच नवल वाटतं, का ते ब्राह्मण आहे म्हणून आपण शिव्या द्यायच्या का त्याला? त्यांनी मराठ्याच्या कारखान्याला मदत केली नाही का? मी जबाबदारीने बोलतोय मित्रांनो, मी काय कुणाच्या असे चमचेगिरी करायचा विषय नाही. आणि त्यांच्या 1 रुपयात निंदा नाही, मी तुम्हाला सांगतो, 1 रुपया पण त्यांना कधी मागितला नाही. एवढं ती मध्ये काय पुन्हा अफवा उठल्या ना, असं झालं खुकीन बिकी तसल्या तर भानगडीत असेल ना तर मी विठ्ठल राऊताचं पोरगच नाही तुम्हाला सांगतो, एवढ्या जबाबदारीने बोलतो. हा, तसल्या सुद्धा निंदा नाही मी तुम्हाला सांगतो, पण जे काम केलंय त्याच माणसाचं मी कौतुक करेन.